अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे कार्तिकी एकादशी. हिलाच आपण प्रबोधिनी एकादशी देखील म्हणतो, त्याचबरोबर देव उठणी एकादशी देखील म्हटलं जातं. एकादशी म्हटलं तर दर महिन्याला 2 एकादशी येत असतात, अशा वर्षातून 24 एकादशी येत असतात. परंतु त्यातल्या त्यात आषाढी एकादशी आणि कार्तिकी एकादशीला विशेष असे महत्त्व आहे. संपूर्ण एकादशी जरी व्रत करता नाही आलं तरी कार्तिकी आणि आषाढी एकादशी जर व्रत केलं तर संपूर्ण एकादशीचं पुण्य, ते फळ जे आहे ते आपल्याला मिळत असतं. तर अशा या दिवशी विष्णूंची कोणती सेवा करायची आहे, त्याचबरोबर आपल्या घरातील बाळकृष्णाचा अभिषेक कसा करायचा आहे, तसंच रात्री 12 वाजता एक सेवा जी आहे ती करायची आहे. खूप महत्त्वाची अशी सेवा आहे. तर ती कुठली सेवा आहे, काय करायचं आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे. त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर लाईक शेअर करा. तर आज आधी सांगितल्याप्रमाणे आज आहे कार्तिकी एकादशी. हिला प्रबोधिनी एकादशी किंवा देव उठणी एकादशी म्हणून देखील ओळखलं जातं. कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील हा 11वा दिवस म्हणजेच कार्तिकी एकादशी. आपण त्याला कार्तिकी एकादशी बघा म्हणत असतो. जशी आषाढी एकादशी महत्त्वाची आहे ना, अगदी तशीच कार्तिकी एकादशी देखील तितकीच महत्त्वाची आहे. आषाढी एकादशीला भगवान श्री हरी विष्णू हे शेषशयनेला जातात, म्हणजेच ते त्यांच्या निद्रा अवस्थेत जातात आणि कार्तिकी एकादशीला ते त्यांच्या निद्रा अवस्थेतून जागे होतात. हा जो 4 महिन्याचा काळ जो आहे आपण त्याला चातुर्मास म्हणून ओळखतो. या चातुर्मासात कुठल्या शुभ कार्य जे आहेत ती केली जात नाहीत. बघा, तुळशीचं लग्न झालं की त्यानंतर शुभ कार्याला सुरुवात ही होत असते. जेव्हा श्रीहरी विष्णू हे निद्रा अवस्थेतून जागे होतात त्यानंतर तुळशीचं लग्न हे सर्वप्रथम केलं जातं आणि त्यानंतर कुठल्याही शुभ कार्याचं जे आहे ती सुरुवात जी आहे ती या दिवसापासून केली जाते. तर या दिवशी विष्णूंची आपण बघा एकादशी म्हटलं तर आपण विष्णूंच्या विविध रूपांची पूजा करत असतो. बघा, कुठलंच व्रत करणं जरी शक्य नसेल ना तर एकादशीचं व्रत हे आवर्जून करावं, त्याचं फळ हे तुम्हाला अनंत पटीनं मिळतं. पण बघा तेही बघा शक्य नसेल तर किमान संपूर्ण 24 एकादशी वर्षभरातल्या नाही करता आल्या तर किमान आषाढी एकादशी आणि कार्तिकी एकादशी तरी नक्कीच करावी. त्याच बघा, त्याच या दिवशी श्रीहरी विष्णूंच्या आपण कोणत्या ना कोणत्या रूपांची पूजा करतो, सेवा करतो. तर आज आहे कार्तिकी एकादशी, तर आपल्याला आज विष्णूंची सेवा जी आहे ती करायची आहे. ती रात्री 12 वाजता करायची आहे. त्याचबरोबर आपल्या घरातील बघा बाळकृष्ण, प्रत्येकाच्या घरात बाळकृष्णाची मूर्ती आहे, तर त्यावर अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक दिवसभरात तुम्ही कधीही करू शकता, परंतु त्यातल्या त्यात जर सकाळी केला तर तो अतिशय उत्तम. बघा, सकाळी आता देवपूजा झाली की त्यानंतर आपल्याला बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक जो आहे तो घालायचा आहे. तर काय करायचं आहे, आता तुमच्याकडे जर विष्णूंचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल, फोटो असेल तर सेवा, मूर्ती असेल तर त्यांच्यावर देखील अभिषेक नक्कीच करायचा आहे. नाही तर बघा, बाळकृष्णाची मूर्ती ही आपल्याकडे असतेच, त्यावर अभिषेक अगदी प्रत्येकाच्या घरात असते, त्याच्यावर देवपूजा झाल्यानंतर अभिषेक करायचा आहे. आता बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक तुम्ही पाण्याने घालू शकता, दुधाने करू शकता, पंचामृताने करू शकता, जे काही तुमच्याकडं शक्य असेल ना अगदी त्याने तुम्ही बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. पण अभिषेक करताना तुम्हाला एक वेळा पुरुष सुक्तम म्हणायचं आहे, त्यानंतर एक वेळा श्री सुक्तम म्हणायचं आहे. बघा, हे आपल्या नित्यसेवेचं जे पुस्तक आहे त्यामध्ये आहे. त्यानंतर तुम्हाला शक्य झालं तर एक वेळा रामरक्षा देखील म्हणायचं आहे. रामरक्षा म्हणताना तुम्हाला फक्त 9च ओव्या ज्या आहेत त्या म्हणायच्या आहे, कारण 10व्या ओवीपासून त्याची फलश्रुती आहे, मग ती म्हणायची गरज नाही, परंतु ह्या 9 ओव्या आवर्जून म्हणायच्या आहे. आता बघा, यातील किमान तुम्हाला पुरुष सुक्तम आणि स्त्री सुक्तम तरी आवर्जून म्हणायचं आहे. आणि त्यानंतर जे आपण अभिषेक घातलेलं तुम्ही पाण्याने, दुधाने किंवा पंचामृताने ज्याने काही घातलेलं आहे ते पाणी जे आहे ते तीर्थ म्हणून तुम्ही स्वतः देखील प्यायचं आहे आणि घरातील इतर सदस्य जे आहेत तुमचे त्यांना देखील द्यायचं आहे. त्यानंतर जर संतान प्राप्तीसाठी किंवा संतती समस्या असतील, मूल होण्यासाठी जर काही प्रॉब्लेम येत असतील, काही समस्या असतील, तर त्यांना जर बघा ह्या सेवेला सुरुवात करायची असेल तर कार्तिकी एकादशीपासून बघा 41 दिवसांची सेवा करू शकतात किंवा ते 108 दिवसांची सेवा देखील करू शकतात. तर सेवा काय करायची आहे, तर या एकादशीच्या दिवशी बघा, ही एकादशी सर्वात मोठी एकादशी आहे. जशी आषाढी एकादशी आहे ना, अगदी तशीच ही कार्तिकी एकादशी आहे. तर ज्यांना खरंच संतती समस्या असतील तर त्यांनी बघा डॉक्टर तर करायचाच आहे, डॉक्टरचा सल्ला घ्यायचा आहे, डॉक्टर करायचा आहे, ते डॉक्टरच्या ट्रीटमेंट सोबत तुम्हाला ही बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करायची ही सेवा जी आहे ती करायची आहे. तर काय करायचं आहे थोडक्यात सांगते.
तर बाळकृष्णाची मूर्ती ताम्हणात घ्यायची आहे आणि त्याच्यावर अभिषेक करायचा आहे. जोडीने पहिल्या दिवशी जोडीने अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर जे तीर्थ आहे ते त्या दोघांनीच प्यायचं आहे. अशी बघा तुम्ही 41 दिवसांची सेवा करू शकता किंवा 108 दिवसांची देखील सेवा करू शकता. तर अशी सेवा करायची असेल तर त्याला सुरुवात देखील तुम्ही करू शकता. त्याचबरोबर बघा रात्री 12 वाजता आपल्याला विष्णूंची अत्यंत प्रभावी अशी सेवा करायची आहे. त्यांची सर्वात आवडती सेवा जी आहे ती रात्री 12 वाजता, एकादशी आहे, रात्री 12ला सुरुवात करायची आहे. तर काय करायचं आहे, तुम्हाला विष्णू सहस्रनाम जे आहे ते पठण करायचं आहे. बघा विष्णू सहस्रनाम करू शकता, त्याचबरोबर विष्णू ते नसेल तर विष्णू सहस्रनामावली तुम्ही पठण करू शकता. त्यानंतर व्यंकटेश स्तोत्र त्याचं देखील तुम्ही बघा 21 मंडल करू शकता, नाही तर किमान एक वेळा तरी तुम्हाला पठण करायचं आहे. अत्यंत प्रभावी अशी ही सेवा आहे. तर बघा आज एकादशी आहे तर तुम्हाला बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करायचाच आहे. त्याचबरोबर बघा तुम्हाला रात्री 12 वाजता विष्णूंची ही सेवा जी आहे ती करायची आहे. त्याचबरोबर बघा विष्णूंना आपल्याला तुळस देखील अर्पण करायची आहे, परंतु तुळस ही तोडू नये. एकादशीच्या दिवशी तुळशीचा देखील उपवास असतो, तिला पाणी देखील घातलं जात नाही. त्याचबरोबर महिलांनी तुळस देखील तोडू नये, त्यातल्या त्यात एकादशीच्या दिवशी तर अजिबात तोडू नये, कारण स्त्रियांनी बघा तुळस ही सौभाग्यकारक असते, म्हणून तिला कधीच महिलांनी तोडू नये. त्याचबरोबर बघा एकादशीच्या दिवशी तुळशीला स्पर्श देखील करू नये. तुम्हाला लांबून तुम्ही हळदी कुंकू अर्पण करू शकता, दिवा लावू शकता. त्यानंतर तुम्हाला रात्री 12 वाजता ही विष्णूंची अत्यंत प्रभावी सेवा करायची आहे. यामुळं बघा विष्णूंची सेवा ज्या घर जिथे जिथे विष्णूंची सेवा होते ना तिथे माता लक्ष्मी देखील प्रसन्न होत असते, कारण जिथे विष्णूंना मान तिथे माता लक्ष्मी ऑटोमॅटिक आकर्षित होत असते. त्या घरावर तिची अखंड कृपा जी आहे ती राहत असते. यामुळे तुमच्या ज्या काही समस्या असतील, अगदी कुठल्याही धनासंबंधी समस्या असो, आर्थिक समस्या असो, कोणाकडे पैसे तुमचे अडकले असतील तरी देखील याने खूप या सेवेने फायदा होणार. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.